ऐका ना, आज घर आवरत होते तर आठवणींचा काही खजिना मला सापडला, तो मी आता तुमच्याशी शेअर करत आहे. आठवी नववीत असताना आम्हाला कार्यानुभव म्हणजे आताचं वर्क एक्सपिरियन्स हा सब्जेक्ट होता, विषय होता. तर त्याच्यात क्रोशाचं विणकाम असा विषय होता. तर आमच्या बाईंनी आणि माझ्या आईनी मिळून मला क्रोशावरचं विणकाम शिकवलं होतं. त्यातल्या काही वस्तू मी आत्ता तुम्हाला दाखवते. ही क्रोशावर विणलेली शाल आणि त्याच्यावर पेन्सिलनी लावलेली फुलं. ही पेन्सिलवर विणलेली फुलं आणि त्याच्याभोवती क्रोशानी साखळी घालून केलेली ही शाल. पूजेच्या तबकावर ठेवण्याचा क्रोशानी विणलेला हा रुमाल. साखळी आणि खांबांचा वापर केला आहे यात. प्लॅस्टिकचा दोरा वापरून क्रोशानी विणलेली ही बॅग आणि मण्यांचं केलेलं फूल. क्रोशाच्या एक खांबानी विणलेली लहान मुलांसाठी केलेली टोपी. क्रोशानी विणलेला हा सुबकसा फ्रॉक आणि पायमोजे. पेन्सिलच्या फुलांनी विणलेलं पण आता गुंता झालेलं हे तोरण. प्लॅस्टिकच्या केनवर्कनी तोरणासाठी केलेली ही सुबक सुंदर फुलं. सूर्यफुलाचा आकार आहे हा. गुलाबी रंगाचा सुंदर फुलांच्या आकृतीत केलेला हा ताटावर ठेवण्याचा रुमाल हा रुखवतात कोणीतरी करून दिला होता. क्रोशानीच विणलेला हा माझ्या बाहुलीचा फ्रॉक, टोपी आणि मोजे. शाळेत असतानाच विणला होता बरं का हा. आत्तासुद्धा हा घालून माझी छकुली किती गोड दिसत आहे बघा. अशाच आणखी काही आठवणीतल्या वस्तू. मिस्टरांना कंपनीने पिकनिकला नेलं होतं थायलंडला, तेव्हा मुलगा लहान असताना त्यांनी हा एम्बॉस हत्तीचा टी शर्ट त्याला आणला होता. अजूनही तो हत्ती किती छान आहे बघा. त्याच्या आतमध्ये स्टफिंग आहे. छान आयडिया आहे. या थायलंडच्या छोट्या टी शर्टवर दाखवलं आहे ॲक्वेरियम आणि हा एम्बॉस फिश, यालासुद्धा स्टफिंग केलं आहे. वर लिहिलं आहे बटरफ्लाय फिश. किती छान दिसतोय ना अजूनही. सहज आवडली म्हणून घेतलेली रॅबिटची सशाची ही कॅप फरची आहे. माझा आठवणींचा खजिना तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you very much.